Radhanagar येथील साईराम मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील संत गाडगेबाबा पुण्यतिथीनिमित्त रविवारी 21 रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हजारो भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. संत गाडगेबाबा पुण्यतिथीनिमित्त निघालेल्या दिंडीचे स्वागत साईराम मंडळामार्फत करण्यात आले. या प्रसंगी सुशील चौधरी, राजू घुले, डॉक्टर राहुल बिजवे यांच्या हस्ते संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करून हार अर्पण करण्यात आले व दहीहंडी फोडण्यात आली. त्यानंतर महाप्रसाद कार्यक्रमास प्रारंभ झाला. परिसरातील हजारो भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी योगेंद्र तालन, नितीन तालन, मनोहर घुले, माणिकराव घुले, राजाभाऊ तालन, अरुण नांदगावकर, अशोक मिसाळ, मोहिनीश मिसाळ, निखिल मिसाळ, हर्षद चौधरी, जयप्रकाश घुले, राजाभाऊ घुले, विकी घुले, दिनेश घुले, पवन तालन, विजय देशमुख, राजू विधडे, संदीप ठाकरे, नाना उमेकर, शेखर काळे, राजाभाऊ काळे, प्रशांत खरे, मनोरे काका, संजय साखरे, मोनू गायकवाड, शशी नाथे, बंटी काळे, महेश माधवगडिया, सुनील खताडे, हेमंत ठाकरे, प्रमोद महल्ले, योगेश सवई, अथर्व बनारसे, राहुल हाडोळे, संजय बनारसे, राजाभाऊ खवले, रमेश बिजवे, तुळशीराम चौधरी, विजय किलेकर, योगेश सवई, राहुल मानकर, राजेश भालेराव, महेंद्र किल्लेकर, लक्ष्मण वाडकर गाढवे, मनोज बेले, तन्मय मोहोड, दुर्गेश किल्लेकर, राजेश विधे आदींनी परिश्रम घेतले.